काय नाव आहे तुमचं?
पुष्पा.
पूर्ण नाव सांगा व्यवस्थित.
पुष्पा प्रदीप करे.
प्रदीप बरं, कोणतं गाव?
करे. होडाळी.
कोडाळे. हां, काय त्रास होतो?
हे माझा मणका खूप दुखते, पायाचा खूप त्रास होते.
हं, हं. किती दिवसापासून?
हे दोन तीन दिवस झाले, जास्ती होऊन गेले.
बरं, ठीक आहे. पायात वगैरे काही त्रास?
हो.
पाय पण दुखतो, म्हणजे वन साईड पूर्ण आहे, उजवी साईड तुमची.
हो, बंद. हा.
ठीक आहे. किती दिवसापासून होत आहे म्हणे?
हे म्हणजे दोन तीन महिन्यापासून होतं पण.
दोन चार महिन्यापासून चालू.
बरं, ठीक आहे, चालेल. ठीक आहे. इथे त्रास होतो?
हा, म्हणजे डोकं असं खाली वाकलं का नाही, जास्ती डोकं दुखते त्यांना.
हं, हं, हं. बरं. हं. काय झालं? काही पेन वगैरे झालं? बघा बघा. हां, रिलॅक्स, श्वास मोकळा. हां, आता काय वाजलं? काय वाजलं?
आता का मणका वाजला.
हां, कोणता मणका वाजला?
नाही.
हां, ठीक आहे. ठीक आहे, हलकं ठेवा डोकं, हलका, श्वास मोकळा, आरामात. हां.
आई गं.
हां, बरं.
बापरे.
हां, ठीक आहे, ठीक आहे. आता काय वाटतंय? हां, काय झालं? पेन झालं? हां, हात खाली ठेवा. Relax, relax, relax. आता कळ कुठं बसली?
हे इथं.
हां, कमरेत. कमरेत बसली का पाठीच्या मध्यभागी?
हा, कम कंबरात आणि धड इथे.
बरं, ठीक आहे. बरं, पहिल्यापेक्षा काय वाटतंय आता? हलकं पडलं का पेन वाढलं?
आता हा हा, जास्त हलकं.
किती हलकं वाटू राहिलं असं? अं, काहीतरी सुटल्यासारखं वाटतं का?
असं जास्त. हा.
ठीक आहे, चालेल. तर तोच आनंद, तुम्हाला जो फरक पडेल ना, हाच आनंद. ठीक आहे.